नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वेगळ्या व स्पेशल पद्धतीने वर्षभर टिकणारी कैरीची आंबट गोड, तिखट व मसालेदार चटणी बनवूया. आता लहान मुलांनी केव्हाही खायला मागितल्यावर तुम्ही ही चटणी ब्रेड, चपाती, पराठे ह्यावर लावून देऊ शकता. मेथीच्या थेपल्याबरोबरही खूप छान लागते. सकाळच्या नाश्त्याबरोबर ही चटणी खाऊ शकता. कैरीची वर्षभर टिकणारी चटणी बनवण्यासाठी 1 किलो ताजी व गावरान कैरी घेतली आहे. कैऱ्या मोठ्या आकाराच्या घ्याव्या, त्यामुळे त्यापासून जास्त प्रमाणात गर मिळतो. ह्या कैऱ्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, त्यामुळे त्यावरील धूळ, कैरीच्या देठाकडील चीक निघून जाईल. कैऱ्या धुतल्या आहेत. ह्या सुती कापडाने पूर्णपणे कोरड्या होईपर्यंत पुसून घेऊया. ओलसर राहिल्या तर चटणी खराब होऊ शकते. सर्व कैऱ्या कापडाने पुसून घेतल्या आहेत. ह्या 15 मिनिटे फॅनखाली ठेवूया, त्यामुळे जर कुठे ओल्या असतील तर त्या पूर्णपणे कोरड्या होतील. तोपर्यंत कैरीच्या चटणीसाठी मसाला बनवूया. कढईत काळी मिरी अर्धा छोटा चमचा, ओवा पाव छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा, वेलची 5, बडीशेप 1 छोटा चमचा, मेथीदाणे पाव छोटा चमचा, कांद्याचे बी पाव छोटा चमचा. हे ऑप्शनल आहे. हे सर्व साहित्य 2-3 मिनिटे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. हे थोडेसेच भाजावे, त्यामुळे त्यांचा फ्लेवर टिकून राहील. मसाल्यांमुळे ही kairichi chutney खूप छान लागते. भाजल्याचा सुवास यायला सुरुवात झाली आहे. काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झालेले मसाले मिक्सरच्या भांड्यात घालूया. बारीक पावडर करूया. अशा पद्धतीने मसाल्यांची बारीक पावडर केली आहे. कैऱ्या कोरड्या झाल्या आहेत. देठाकडचा भाग काढून टाकूया. आता आपण कैऱ्यांचे साल काढून टाकूया. कैऱ्या मोठ्या असल्यामुळे साल काढायला सोपे जाते. किसून घेऊया. त्यासाठी मध्यम आकाराची होल असलेली किसणी घेतली आहे. कैरी मोठी असल्यामुळे किसायला सोपे जाते. कैरीमुळे ही चटणी पौष्टिक होते. कैरीमध्ये आयर्न, विटामिन्स, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणून ही kairichi chutney उन्हाळ्यात अवश्य खावी. ही खायलाही खूप टेस्टी लागते. ह्यात आतमध्ये कोय आहे, म्हणजेच ही कैरी कोवळी नाही. जर कैरी कोवळी असेल तर त्याची चटणी चांगली होत नाही. सर्व कैऱ्या किसून घेतल्या आहेत. बोलमध्ये काढूया. आता सकाळच्या घाईत नाश्त्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवावी लागणार नाही, कारण ही kairichi chutney तुम्ही कुठल्याही नाश्त्याबरोबर खाऊ शकता. त्यात 0.75 किलो साखर, मिक्स करूया. साखरेऐवजी गूळ घेऊ शकता किंवा अर्धा गूळ व अर्धी साखर घेऊ शकता. ह्या गावरान कैऱ्या असल्यामुळे आपण 0.75 किलो साखर घेतली आहे, कारण गावरान कैरी चवीला आंबट असते. कैरी जास्त आंबट असेल तर साखरही जास्त घालावी. व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता जाड तळाच्या कढईत मिश्रण ओतूया. गॅसची फ्लेम लो आहे. साखर घातल्यामुळे मिश्रण पातळ झाले आहे. थोडेसे घट्ट करून घेऊया. चटणी तळापासून हलवावी, त्यामुळे ती करपणार नाही. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मिश्रण थोडेसे घट्ट झाले आहे. मीठ अर्धा छोटा चमचा, काळे मीठ 1 छोटा चमचा. ह्याने चटणी खूप चटपटीत लागते, त्यामुळे काळे मीठ नक्की घाला. काश्मीरी लाल तिखट 2 छोटे चमचे. हे चवीला कमी तिखट असते. ह्याने चटणीला खूप छान रंग येतो. तुम्हाला चटणी जास्त तिखट आवडत असेल तर तिखटाचे प्रमाण वाढवू शकता. मिश्रण थोडेसे घट्ट झाले आहे. जास्त घट्ट करू नये, कारण थंड झाल्यावर हे अजून थोडे घट्ट होते. शेवटी भाजलेल्या मसाल्यांची पावडर घालूया. व्यवस्थित मिक्स करूया. मिश्रणाचा दाटसरपणा असाच ठेवा. ह्यापेक्षा जास्त घट्ट केले तर मिश्रण थंड झाल्यावर अजून घट्ट होते. आंबट गोड तिखट चवीची ही पौष्टिक kairichi chutney आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. ही kairichi chutney फ्रीजमध्ये वर्षभर टिकते. फ्रीजमध्ये न ठेवताही टिकू शकते, पण आपल्याकडे वातावरणात नेहमी बदल होतात, त्यामुळे फ्रीजमध्येच ठेवावी. कैरीची वर्षभर टिकणारी गुणकारी आंबटगोड व तिखट चटणी तयार आहे. ही उन्हाळ्यातील अनेक आजारांवर गुणकारी आहे. पाणी नसल्यामुळे ही खराब होत नाही. चटणी थंड झाली आहे. हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवली आहे. ही kairichi chutney एकदा बनवली तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. ही कैरीची आंबटगोड व तिखट चटणी पुरी, पराठा, थेपला, ब्रेड किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. मुलांना जॅमसारखे ब्रेडला किंवा चपातीला लावून दिले तर तेही आवडीने खातील. थंड झाल्यावर एवढे घट्ट झाले आहे. हे जॅमसारखे दिसत आहे. ही बनवायला खूप सोपी आहे. चवीला इतकी टेस्टी आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडेल. तयार आहे कैरीची आंबट गोड तिखट व मसालेदार चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.